नमस्कार, Sangeeta's recipesमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. वजन कमी करायचं आहे पण काहीतरी हेल्दी टेस्टी तर हवं आहे, तर तुमच्यासाठी घेऊन आली पारंपरिक रेसिपी मुगाची येळणी. तर त्यासाठी मी एक बाऊल भिजवलेले मूग घेतलेले आहेत, मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर, मीठ, जिरं आणि शेवग्याची पानं. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही जसं कमी जास्त तिखट त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. मी या ठिकाणी सहा सात मिरच्या घेतलेल्या, अर्धा इंच आलं, सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा टीस्पून यामध्ये जिरं घालून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. थोडेसे शेवग्याचे पानंसुद्धा घालून घेतले आहे. यामुळे छान अशी पौष्टिक आपली येळणी बनणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची, कोथिंबीरमुळे छान अशी आपल्या येळणीला चव येईल. आता हे सर्व आपलं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. छान याची पेस्ट बनवून घेतली आपण. तर ही पेस्ट जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तर अगदी कमी वेळात झटपट अशी आपली पौष्टिक रेसिपी बनवून तयार होते आणि अगदी कमी तेलामध्ये बनते. तर आता आप-, आपल्या तव्यावर आपण तेल थोडंसं घालून घेतलं आहे. आता आपण येळणी बनवून घेऊ. तुम्हाला जसं हवे लहान मोठी तशी तुम्ही बनवून घेऊ शकता. तर या प्रो मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असल्यामुळे आणि लो कॅलरीज फूड असल्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप उप-, उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. तुम्ही ही ब्रेकफास्टला खाऊ शकता, लंचला खाऊ शकता, तुम्ही लहान मुलांना डब्यासाठी देऊ शकता. तर आपण हे मंद आचेवर एक साईडने शेकून घेतले, आता दुसऱ्या साईडने आपण ही शेकून घेऊ. हे बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि झटपट बनणारी आपली मुगाची येळणी तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.